पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर चालकाचा ताबा सुटल्याने डिव्हायडरला धडकली कार. कारमधील प्रवासी जखमी, जखमींना केले रुग्णालयात दाखल. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी कराड ते सातारा लेनवर कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत चालकाचा ताबा सुटल्याने इंडिका विस्टा कार जोराने महामार्गाच्या कडेला ठेवलेल्या डिव्हायडरला धडकली. या अपघातात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तसेच महामार्ग कर्मचारी यांनी अपघातग्रस्त जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम यांनी क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त कार बाजूला करून महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.